जोरदार जोरदार टाळ्या. सत्कार मूर्तींचं आगमन होत आहे. त्यांच्या जीवनातला एक एक महत्वाचा साल हळूहळू पुढे सरकत आहे. संगीताताई पण त्यांच्याबरोबर आहेत.
त्यांचं लग्न, लग्न, त्यांचं लग्न, त्यांचं लग्न आहे.
89 साली संगीताताई त्यांच्या आयुष्यात आल्या आणि त्याच सालवर दोघे जण उभे आहेत आणि आता दोघांचंही आगमन हळूहळू पुढे होत आहे. 93 साली नवीमुंबई महानगरपालिका वरिष्ठ लिपिक म्हणून रुजू.
खुशी का खुमार क्या कहना.
91 साल काय?
मोठी बहीण, मोठी मुलगी, मोठी मुलगी. दर्शना, दर्शना. 91 मध्ये दर्शना.
91 दर्शना त्यांच्या आयुष्यात आली. त्या मोठी मुलगी, असं म्हणतात की पहिली मुलगी लक्ष्मीचा अवतार असते, त्यामुळे दर्शना त्यांच्या आयुष्यात आली. एकदा जोरदार टाळ्या त्या सालासाठी, त्या क्षणासाठी. पुढचं साल आहे 1995.
अक्षता.
कुमारी अक्षता, जी आज डॉक्टर झालेली आहे आणि जुहू येथे लहान मुलांचं जे महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे तिथे ती कार्यरत आहे डॉक्टर म्हणून. 95 साल. 99 साली ओम, ओम खास त्यांच्या आयुष्यात आला, जो आज लंडनला मास्टर ऑफ सायन्स झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी लंडन येथे स्थायिक आहे. एकदा जोरदार टाळ्या ओमसाठी सुद्धा झाल्या पाहिजे.
2023 काय?
ओंकारचा, ओंकारचा.
आणि 2023 खास ओंकार जावयाच्या रूपाने त्यांना भेटलेला आहे आणि तो देखील त्यांचं स्वागत करत आहे. एकदा जोरदार टाळ्या ओंकार आणि अक्षतासाठी झाल्या, म्हणजे डॉक्टर अक्षता. जोरदार जोरदार टाळ्या आणि संपूर्ण परिवाराचं आगमन होत आहे स्टेजवर. 2024 सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम, एक नवीन इनिंग त्यांची सुरू होत आहे. एकदा जोरदार टाळ्या या इनिंगसाठी आणि शुभेच्छा देऊया, अभिनंदन करूया सत्कार मूर्ती सन्माननीय श्री चंद्रकांतजी तायडे साहेब. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांचं आपण स्वागत करूया.